वाडीच्या पूर्वेकडील बाजूला एक जुनं मोठं घर होतं. ते घर अनेक वर्षांपासून खाली होतं. गावातल्या लोकांमध्ये त्या घराबद्दल अनेक प्रकारच्या चर्चा रंगत होत्या. काहीजण म्हणायचे तिथे भूत आहे, तर काहीजण त्याला शापित घर म्हणायचे. त्या घरातून नेहमी जोरजोरात आवाज येत असल्याचं गावकरी सांगायचे. कधीतरी थाळ्यावाट्यांचा आवाज, कधीतरी किंचाळण्याचा आवाज, तर कधीतरी कुणीतरी धावत असल्याचा आवाज. पण त्या घरात कुणीही माणूस दिसत नव्हता. त्या रहस्यमय आवाजांमुळे आणि घरातून येणाऱ्या नकारात्मक ऊर्जेमुळे कोणीही ते घर भाड्याने घ्यायला तयार नव्हतं आणि विकत घेण्याचा विचारही कुणाच्या मनात येत नव्हता. घर जसंजसं जुनं होत चाललं होतं तसतशी लोकांची भीती वाढत चालली होती. अंधश्रद्धेच्या जाळ्यात सगळे गुरफटले होते. गावात रमेश नावाचा एक तरुण मुलगा होता. तो विज्ञान शाखेचा विद्यार्थी होता आणि त्याला प्रत्येक गोष्टीचा तर्कशुद्ध विचार करण्याची सवय होती. गावातल्या लोकांच्या त्या भूताच्या गोष्टींवर त्याचा विश्वास नव्हता. त्याला त्या घराच्या रहस्यमय आवाजाबद्दल खूप उत्सुकता होती. एक दिवस त्याने ठरवलं, काहीही झालं तरी त्या घराचं रहस्य उघड करायचंच. त्याने आपले मित्र सुरेश आणि अंजली यांनाही आपल्या योजनेत सामील करून घेतलं. सुरेश थोडा भित्रा होता, पण रमेशच्या आग्रहामुळे तो तयार झाला. अंजलीला तर अशा रहस्यमय गोष्टींची खूप आवड होती, त्यामुळे ती लगेच तयार झाली. एका रात्री सगळेजण हातात बॅटऱ्या घेऊन त्या घराच्या दिशेने निघाले. बाहेर पूर्ण अंधार होता आणि वातावरण एकदम शांत होतं. घराच्या जवळ येताच एक वेगळीच भीती त्यांच्या मनात घर करू लागली. घराच्या दाराला मोठं कुलूप लागलं होतं, पण रमेशने ते तोडण्याची तयारी केली होती. कुलूप तोडून ते तिघेही हळूहळू घरात शिरले. घरात धूळ आणि मातीचा थर जमा झाला होता. जुनी आणि मोडकी फर्निचर इकडे तिकडे पडली होती. सगळीकडे एक प्रकारची भयान शांतता पसरली होती. काही वेळ शांततेत गेल्यावर अचानक पहिल्या माळ्यावरून कसला तरी आवाज आला. धड धड धड. तिघेही एकदम घाबरले, पण रमेशने त्यांना धीर धरण्यास सांगितलं. त्यांनी हळूहळू पायऱ्या चढून पहिला मजला गाठला. पहिल्या मजल्यावर एक मोठं हॉल होतं. तिथे एक जुनं घड्याळ पेंडुलम घेऊन टिकटिक करत होतं. हवेच्या झुळकेने त्याचे पेंडुलम हलत होते आणि त्याचमुळे धडधड असा आवाज येत होता. त्यांना थोडं आश्चर्य वाटलं, पण रहस्य अजून उलगडलं नव्हतं. ते पुढे एका खोलीत गेले. तिथे त्यांना तुटलेल्या थाळ्या आणि वाट्या जमिनीवर पडलेल्या दिसल्या. त्यांना वाटलं कदाचित याच वस्तूंचा आवाज येत असेल, पण त्या कशा पडल्या याचं उत्तर त्यांना मिळालं नाही. अचानक बाहेरून जोरदार किंचाळण्याचा आवाज आला. सुरेश तर भीतीने थरथर कापू लागला. रमेश आणि अंजलीने त्याला शांत केलं आणि ते आवाजाच्या दिशेने बाहेर आले. बाहेर त्यांना एक मांजर दिसली, जी एका कुत्र्याच्या भीतीने ओरडत होती. त्यांना हसू आवरवलं नाही. आता त्यांना तळमजल्यावरून धावण्याचा आवाज ऐकू आला. ते तिघेही खाली आले आणि त्यांनी पाहिलं, एका खोलीचा दरवाजा वाऱ्याने सारखा उघडझाप होत होता आणि त्याचमुळे धावण्याचा आवाज येत होता. रात्री उशिरापर्यंत त्यांनी पूर्ण घर तपासलं. त्यांना प्रत्येक आवाजाचं आणि प्रत्येक रहस्यमय गोष्टीचं कारण मिळालं. घरात भूत नव्हतं, कोणतीही नकारात्मक ऊर्जा नव्हती. ते सगळे आवाज वाऱ्यामुळे, जुन्या वस्तूंमुळे आणि प्राण्यांमुळे येत होते. दुसऱ्या दिवशी रमेशने गावातल्या लोकांना रात्री त्यांनी अनुभवलेल्या गोष्टी सांगितल्या. त्याने त्यांना प्रत्येक आवाजाचं वैज्ञानिक कारण समजावून सांगितलं. सुरुवातीला लोकांना त्याच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही, पण जेव्हा रमेशने त्यांना रात्री घराला भेट देण्याचं आव्हान दिलं तेव्हा काहीजण तयार झाले.
त्या रात्री रमेश आणि त्याचे मित्र काही गावकऱ्यांसोबत पुन्हा त्या घरात गेले. त्यांनी स्वतः गावकऱ्यांना प्रत्येक आवाजाचं आणि प्रत्येक तथाकथित भीतीचं कारण दाखवलं. हळूहळू लोकांचा अंधविश्वास दूर झाला. त्यांना समजलं की ज्या गोष्टींना ते भूताचं सावट मानत होते, त्या केवळ नैसर्गिक आणि भौतिक कारणामुळे घडत होत्या. कालांतराने त्या घराची भीती लोकांच्या मनातून पूर्णपणे निघून गेली. रमेशच्या प्रयत्नांमुळे गावात अंधश्रद्धा निर्मूलनाचं एक नवं पर्व सुरू झालं. त्या रहस्यमय घराचं रहस्य उघड झाल्यानं आता ते घर भाड्याने देण्यासाठी आणि विकत घेण्यासाठीही लोक पुढे येऊ लागले. रमेश आणि त्याच्या मित्रांनी दाखवून दिलं की कोणत्याही गोष्टीवर विचार करण्यापूर्वी आणि घाबरण्यापूर्वी तिचं सत्य जाणून घेणं किती महत्त्वाचं आहे. अंधश्रद्धा केवळ भीती आणि गैरसमज निर्माण करते, याउलट विज्ञान आणि तर्क आपल्याला सत्याच्या जवळ घेऊन जातात. त्या रहस्यमय अंधाऱ्या वाटेवर चिखलवाडीच्या पूर्वेकडील बाजूला असलेलं ते जुनं घर आता आणखीनच भयान दिसत होतं. पडक्या भिंती, तुटलेली दारं आणि सर्वत्र पसरलेली शांतता. पण ही शांतता फसवी होती. दिवसा सुनसान वाटणाऱ्या या घरात रात्री वेगळीच दुनिया नांदायची. गावातल्या लोकांनी त्या घराकडे जाणारी वाट पूर्णपणे टाळली होती, कारण तिथे आता वेगळ्याच प्रकारचं रहस्य दडलेलं होतं, अवैध धंद्यांचं. रमेश आणि त्याच्या मित्रांनी भूत नसल्याचं सिद्ध केल्यावर काही दिवस गावात शांतता होती, पण हळूहळू त्या पडक्या घराचा वापर गैरकृत्यांसाठी होऊ लागला. रात्रीच्या अंधारात तिथे जुगारी लोकांचे अड्डे जमत, पत्त्यांचे फड रंगत, नशेबाज लोक एकांतात धुंद होत पडलेले दिसत. चोरीछुपे दारू आणि इतर मादक पदार्थांची विक्री चालायची. घराच्या आसपास एक भीतीचं आणि नकारात्मकतेचं वलय तयार झालं होतं. गावातल्या सभ्य लोकांनी पोलिसांना याबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला, पण ठोस पुरावा नसल्यामुळं कारवाई करणं कठीण होतं. उलट अवैध धंदे करणाऱ्या लोकांचे गावात काही लागेबांधे असल्यामुळं तक्रार करणाऱ्यांना धमक्या मिळत होत्या. त्यामुळे सामान्य लोक आणखीनच घाबरले आणि त्यांनी त्या घराच्या वाटेला जाणं सोडून दिलं. रमेशला हे सगळं बघून खूप वाईट वाटत होतं. ज्या घराचं रहस्य त्याने उघड केलं ते आता वाईट कृत्यांचं केंद्र बनलं होतं. त्याला आणि त्याच्या मित्रांना याची खंत वाटत होती. एक दिवस सुरेश म्हणाला, रमेश, आपण काहीतरी करायला हवं. हे असं चालू राहिलं तर आपल्या गावाचं नाव खराब होईल. अंजलीनेही त्याला दुजोरा दिला, बरोबर आहे, आपण पोलिसांना मदत करू शकतो, काहीतरी पुरावे शोधून काढू शकतो. रमेशने विचार केला. आता अंधश्रद्धेची भीती नव्हती, पण कायद्याचं आणि गुन्हेगारांचं आव्हान मोठं होतं. तरीही त्याने हार मानली नाही. आपल्या मित्रांसोबत त्याने त्या घराच्या आसपास पाळ ठेवण्याचा निर्णय घेतला. एका रात्री तिघेही चोर पावलांनी त्या घराच्या दिशेने निघाले. अंधार दाटलेला होता आणि कुत्रे भुंकण्याचे आवाज येत होते. घराच्या मागच्या बाजूला त्यांना काही गाड्या उभ्या दिसल्या. आतून माणसांच्या बोलण्याचा आणि पत्त्यांच्या फेटण्याचा आवाज येत होता. रमेशने खिडकीतून डोकावून पाहिलं. आत धुराचे लोट आणि दिव्यांच्या मंद प्रकाशात काही लोक टेबलाभोवती बसून जुगार खेळत होते. बाजूला काही लोक नशेच्या धुंदीत बडबड करत होते. हे दृश्य पाहून रमेश आणि त्याच्या मित्रांना धक्का बसला. त्यांनी लगेच पोलिसांना फोन करून याची माहिती दिली, पण त्यांना भीती वाटत होती की पोलीस येईपर्यंत हे लोक पळून जातील किंवा काही गडबड करतील. त्यामुळे रमेशने ठरवलं की पोलिसांना येईपर्यंत त्यांनी तिथल्या हालचालींवर लक्ष ठेवायचं. काही वेळातच पोलिसांची गाडी सायरन वाजवत तिथे पोहोचली. अचानक झालेल्या धाडमुळे घरात एकच गोंधळ उडाला. जुगारी आणि नशेबाज लोक सैरावैरा धावू लागले. पोलिसांनी सगळ्यांना ताब्यात घेतलं. घराची झडती घेतल्यावर त्यांना जुगाराचं साहित्य, मोठ्या प्रमाणात रोकड आणि मादक पदार्थ सापडले. या कारवाईमुळे गावात एकच खळबळ उडाली. ज्या घराला लोक भूताचं घर म्हणून घाबरत होते, ते आता अवैध धंद्यांचं केंद्र असल्याचं उघड झालं होतं. पोलिसांनी त्या जागेची पाहणी करून घराच्या मालकालाही चौकशीसाठी बोलावलं. अनेक दिवसांपासून बंद असलेल्या या घराचा वापर कोण करत होतं आणि कशासाठी करत होतं याचा तपास सुरू झाला. रमेश आणि त्याच्या मित्रांनी पोलिसांना महत्त्वाची माहिती आणि पुरावे पुरवले, ज्यामुळे या अवैध धंद्यांचा पर्दाफाश झाला. गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले. आता त्यांना समजलं होतं की भीती आणि अंधश्रद्धा यापेक्षा सत्य जाणून घेणं आणि त्यावर आवाज उठवणं किती महत्त्वाचं आहे. त्यानंतर ते जुनं घर सील करण्यात आलं. गावानं एकत्र येऊन ठरवलं की त्या जागेचा उपयोग चांगल्या कामासाठी करायचा. कुणीतरी तिथे शाळा उघडण्याची कल्पना मांडली, तर कुणी आरोग्य केंद्र बनवण्याचा विचार पुढे आणला. रमेश, सुरेश आणि अंजली यांच्या धैर्यामुळे आणि सत्यशोधनाच्या वृत्तीमुळे केवळ एका घराचं रहस्य उघड झालं नाही, तर गावाने अंधश्रद्धेच्या अंधारातून बाहेर पडून विकासाच्या दिशेनं एक पाऊल टाकलं. त्या रहस्यमय अंधाऱ्या वाटेवर आता आशेचा किरण दिसत होता. आता त्या सील केलेल्या घराकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता. ज्या घराला भूतबंगला म्हणून हिणवलं जायचं, ते आता बदलाच्या प्रतीक्षेत उभं होतं. रमेश आणि त्याच्या मित्रांनी पाठपुरावा सुरू ठेवला. त्यांनी गावातील प्रतिष्ठित लोकांची आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्या जागेच्या पुनर्वापरासाठी योजना सादर केली. सुरुवातीला थोडा वेळ लागला, कारण घराची मालकी आणि इतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करायच्या होत्या. पण रमेश आणि त्याच्या मित्रांनी हार मानली नाही. त्यांनी गावकऱ्यांमध्ये जागृती निर्माण केली आणि सगळ्यांना एकत्र आणून एक समिती स्थापन केली. या समितीने घराच्या जागेवर एक सार्वजनिक वाचनालय आणि अभ्यासिका बनवण्याचा प्रस्ताव ठेवला. गावातील तरुण पिढीला शिक्षणासाठी चांगली जागा मिळावी हा यामागचा उद्देश होता. अनेक दानशूर लोकांनी या प्रकल्पाला आर्थिक मदत केली. रमेश आणि त्याच्या मित्रांनी स्वतः श्रमदान करून घराची साफसफाई केली. जुन्या आणि मोडक्या वस्तू बाहेर काढल्या. काही महिन्यांच्या अथक प्रयत्नांनंतर त्या जुन्या घराचं रूप पालटलं. रंगीबेरंगी भिंती, पुस्तकांनी भरलेली कपाटं आणि अभ्यासासाठी शांत वातावरण. आता तिथे भूत किंवा गुन्हेगार नाही, तर ज्ञान आणि प्रकाशाची उपासना करणारे विद्यार्थी होते. उद्घाटन समारंभाच्या दिवशी पूर्ण गाव एकत्र आला होता. त्या भूतबंगल्याच्या दारात आता शिक्षणाचं तोरण लागलं होतं. रमेशच्या हातून वाचनालयाचं फीत कापण्यात आलं तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचं तेज दिसत होतं. सुरेश आणि अंजलीलाही खूप आनंद झाला होता. त्यांनी एकत्र येऊन एका वाईट जागेला चांगल्या कामासाठी कसं वापरता येऊ शकतं हे दाखवून दिलं होतं. गावात आता अंधश्रद्धेच्या गोष्टी कमी झाल्या होत्या आणि विकासाच्या कामांना महत्त्व मिळालं होतं. रमेशने आपल्या भाषणात सांगितलं, कोणतीही जागा वाईट नसते, वाईट असतात तिथं होणारे कृत्य. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न केल्यास नकारात्मकतेला सकारात्मकतेत बदलू शकतो. ज्ञानाच्या प्रकाशाने आपण सगळ्या अंधश्रद्धा आणि भीती दूर करू शकतो. त्या दिवसापासून ते वाचनालय गावातील मुलांसाठी ज्ञानाचं केंद्र बनलं. अनेक गरीब विद्यार्थ्यांना तिथे शांतपणे अभ्यास करण्याची संधी मिळाली.
आणि त्यांच्या भविष्याला एक नवी दिशा मिळाली. त्या जुन्या रहस्यमय घराची ओळख आता ज्ञानमंदिर अशी झाली होती आणि या बदलाचं श्रेय रमेश आणि त्याच्या मित्रांच्या निर्भीड प्रयत्नांना जातं, ज्यांनी अंधश्रद्धेच्या अंधारात आशेचा किरण दाखवला आणि एका वाईट जागेला चांगल्या कामासाठी समर्पित केलं. जर युवकांनी याच ध्येयाने आणि हिमतीने कार्य केलं, तर समाजात सकारात्मक बदल घडायला नक्कीच वेळ लागणार नाही. अंधश्रद्धा आणि नकारात्मक गोष्टींना मूठमाती देऊन विज्ञान आणि विकासाचा मार्ग स्वीकारायला समाज सज्ज होईल. आणि हो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.